तू तुमच्याकडनं पैसे नसेल सांगायला कसे करत नसता आता आता काय म्हणते आहे मार्केटला फेटी आंबा जातो तर ते त्याचा दर म्हणजे कसा आहे किशनचे पैसे घालून तो माल देत त्याकडे हां त्याचा दर काय तो आम्हाला अपेक्षित नसतो बरं तो काय दहा हजार पण मिळतो एकवीस हजार मिळतो पंचवीस हजार मिळतो कोकणामध्ये मध्यंतरी अवकाळी पाऊस पडला यामुळे आंबा पिकाला फटका बसल्याचे चित्र दिसून आले काय सर आंबापूर अवकाळी हो पाऊस जानेवारीच्या नऊ नऊ तारखेला दहा तारखेला नऊ तारखेला तो जास्तीच रात्री साडेबाराच्या नंतर जो पडला तो तीन एक तास तरी पाऊस रात्रभर पडत होता आणि भरपूर प्रमाणात पाऊस पडला सकाळी पण पाऊस बारीक बारीक पडत होता त्याच्यामुळे जय हापूसच्या कलमानात जो भोर आलेला होता तो संपूर्ण नव्वद वरती काळा पडलेला आहे त्याला त्याला बुरशी आलेली आणि तो सगळा मोह बाद झालेला आहे आणखीन ह्या थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे पहिला जो सुपारी आणि पोपळ्यावर जो आंबा झालेला होता त्याची फा फार प्रमाणात गळ होते आणि शेतकरी संकटामध्ये आहेत फार विवंचन आहेत तर सरकारने ह्याच्यावरती आणि कृषी विद्यापीठवाल्यांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन त्याच्यावरती आता नवीन मोह येतो त्याच्यावरती औषध काढलं पाहिजे चिप्सचा मोठा अटॅक आहे तो थ्रिप्स काय मरत नाही त्या केमिकलच्या औषधांनी तो मरत नाही आणि त्याला ते बायोकेमिकलची औषधं आहेत ती आम्ही वापरतो आहे पण त्यानेसुद्धा त्याचे रिझल्ट मिळत नाहीत काय तो दोन दिवस सुप्ता अवस्थेमध्ये दिसतो परत तो जागृत होऊन परत तो मोहरावरती फिरायला लागतो आणि तो मोहर खातो आहे आणि सगळ्या आंबा आंब्याची आलेल्या बारीक साईज ज्या आहेत त्याची तो वाढ लावतो ते सर शासनाने याच्यावरती लक्ष द्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा